श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात प्रत्येक सणाला एक वेगळं असं महत्त्व आहे. कधी कधी या सणांच्या दिवशी ग्रहांची स्थिती उत्तम असल्यास अनेक शुभ योग घडून येतात. आषाढ महिन्यातील गुरुपौर्णिमेलाही असाच योग तयार होत आहे. गुरुपौर्णिमेला गुरूंची पूजा केली जाते. गुरु हाच भगवंताप्रमाणे पोहोचवण्याचा मार्ग दाखवतो, म्हणूनच हिंदू धर्मात गुरुला विशेष दर्जा दिला आहे. याशिवाय आषाढ महिना पौर्णिमा हा गुरु वेदव्यास यांचा जन्मदिवस असून हा सण त्यांना समर्पित आहे. महर्षी वेदव्यासांनीच वेद या आणि पुराणांची रचना केली आहे. गुरुपौर्णिमा म्हणजेच गुरुपूजनाचा दिवस. गुरु हे आपल्या जीवनाचे मार्गदर्शक आहेत, त्यामुळे कुंडलीमध्ये गुरुबळ असेल तरच आपल्याला यश मिळते, कीर्ती मिळते आणि सुख समाधान प्राप्त होत असते. गुरुपौर्णिमेचा दिवस हा गुरूंचा आशीर्वाद मिळवून स्वतःची प्रगती करण्याचा दिवस आहे. गुरुग्रहाला बळ मिळवण्यासाठी सुद्धा हा एक शुभ मुहूर्त आहे. कुंडलीत गुरुदोष असेल तर कामात यश मिळत नाही किंवा जीवनात प्रगती होत नाही. काही ज्योतिषी उपायांच्या मदतीने या दिवशी तुम्ही गुरुग्रहाचा पाठबळ मिळवू शकता. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्याला घरी गुरूंना आमंत्रित करा, शुभ मुहूर्तावर त्यांची पूजा करा, अन्नदान करा, भेटवस्तू देऊन त्यांचा आशीर्वाद घ्या. असं केल्याने गुरुदोष दूर होईल आणि तुमच्यावर भगवंतांची कृपाही होईल, कारण भगवंतांच्या आधीही गुरुला प्रथम स्थान मिळालेलं आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शुभ मुहूर्तावर भगवान श्रीहरी विष्णूंची सुद्धा पूजा करावी. भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, फळ, अक्षदा, चंदन, पंचामृत, तुळशीची पानं, बेसनाचा लाडू इत्यादी अर्पण करावं. कारण भगवान विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू चालिसा पठण नक्की करावं. मग आरती करावी आणि त्यानंतर जीवनात प्रगती आणि सुख समृद्धीसाठी भगवान श्रीहरी विष्णूंना प्रार्थना करावी. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही देवगुरूंचे रूप मानून पिवळे कपडे, हरभरा डाळ, गूळ, तूप, हळद, केशर, सोनं, पितळेची भांडी इत्यादी आपल्याला ऐपतीनुसार गरीब ब्राह्मणांना दान करू शकता. असं केल्याने सुद्धा गुरुदोष दूर होतो. गुरुदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सर्वात सोपा मार्ग म्हणजेच देवगुरुग्रहाची पूजा करणं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंप्रमाणेच गुरुग्रहाची सुद्धा पूजा करा आणि गुरु चालिसाचं पठण करा. तुमच्या जीवनात प्रगती होईल. गुरुदोष दूर करण्याचा आणखीन एक मार्ग म्हणजेच गुरुमंत्राचा जप करा. गुरुग्रहासाठी ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा जप करा. हा एक प्रभावी उपाय मानला जातो. देवगुरुप्रमाणेच आशीर्वाद मिळवण्यासाठी, गुरुदोष दूर करण्यासाठी आपल्याला पूजास्थानी तुम्ही गुरुयंत्राची स्थापना सुद्धा करू शकता. त्यानंतर तुमची नित्य पूजा करावी. गुरुपौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीनारायणांच्या मंदिरात नारळही अर्पण करावं. तसंच भगवान विष्णूंची पूजा करावी. आपल्या क्षमतेनुसार दान करावं.
तसे करून पिवळी मिठाई आणि कपडे दान करावे. असे केल्याने सुद्धा कुंडलीत दोष दूर होतात आणि नशिबाची साथ मिळू लागते. पैशाची कमतरता दूर करण्यासाठी सुद्धा हे उपाय तुम्ही करू शकता. पैशाची कमतरता दूर करण्यासाठी गुरुपौर्णिमेला गरजू लोकांना चणा डाळ दान करा किंवा पिवळी मिठाई दान करा. त्याचबरोबर विवाहात येणारे अडथळे दूर करण्यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुयंत्राची स्थापना करा. गुरुयंत्राची रोज विधिवत पूजा करा. असं केल्याने सुद्धा लग्नातील अडथळे दूर होतात. विद्यार्थ्यांना अभ्यासात अडचण येत असेल किंवा अपेक्षित यश मिळत नसेल तर त्यांनी सुद्धा गुरुपौर्णिमेच्या दिवशी गायीची सेवा करायची आहे. गुरूंचा आदर करावा आणि गीतेचे पठण करावे. मंडळी, गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही या उपायांपैकी कुठलाही एक उपाय करून बघा, नक्कीच गुरुबळ तुम्हाला मिळेल, गुरुचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. जर तुमच्या कामामध्ये अडथळे येत असतील किंवा खूप प्रयत्न करूनही तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या पुस्तकांच्या पहिल्या पानावर स्वस्तिक आणि मग त्यानंतर तुमची इच्छा लिहा. हे पुस्तक माता सरस्वतीच्या चरणी अर्पण करा आणि माता सरस्वती ज्ञानाची देवता आहे आणि ती सुद्धा एक महान गुरु आहे. म्हणूनच तुमची इच्छा, तुमची समस्या माता सरस्वतीला सांगा आणि जीवनात सौभाग्य प्राप्ती करण्यासाठी अर्थात नशिबाने साथ द्यावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या मार्गात कोणतेही अडथळे येऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुयंत्राची स्थापना करावी. त्यामुळे सौभाग्यात वाढ होते आणि आपली सगळी कामं पूर्ण होतात. अडखळलेली रखडलेली कामं खास करून पूर्णत्वाकडे जातात. कार्यक्षेत्रात यश मिळते. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला करायचा एक खास उपाय जो विद्यार्थ्यांनी करायचा आहे. उच्च शिक्षण घेण्यासाठी काही अडचणी येत असतील तर हा उपाय विद्यार्थ्यांनी नक्की करावा आणि तो उपाय आहे गुरुगीता पठण करण्याचा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही गुरुगीतेचं पठण केलं तर विद्यार्थ्यांना मनासारखं शिक्षण मिळेल आणि शिक्षणात येणारे अडथळे दूर होतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आणखीन एक गोष्ट जी आहे तर ती करायची आहे, म्हणजे जर तुम्ही गुरुमंत्र घेतला असेल तर त्या गुरुमंत्राचा जप करा किंवा जे कोणी तुमचे सद्गुरू असतील त्यांनी दिलेल्या मंत्राचा जप अवश्य करा. सद्गुरूंची मनोभावे पूजा करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सद्गुरूंनी दिलेल्या विचारांचं दान हे तुमच्या जीवनामध्ये अवलंबण्याचा प्रयत्न करा. सगळ्यात मोठे गुरु तर दत्तगुरू आहेत, त्यामुळे दत्तगुरूंच्या एखाद्या स्तोत्राचं पठणसुद्धा तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी करू शकता. तुम्हाला जर दीक्षा घ्यायची असेल, कुणाला आपलं गुरु मानायचं असेल तर त्या गुरूंकडून मंत्र घ्यायचा असेल तर त्यासाठी गुरुपौर्णिमा हा सगळ्यात उत्तम मुहूर्त आहे. आणि हो, आपल्या सगळ्याला पहिले गुरु असतात आपले आई-वडील, त्यामुळे आपल्या आई-वडिलांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी या सर्व उपायांचा अवलंब करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुमच्या गुरुवर्यांचा आशीर्वाद हा नक्की घ्या. तर आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.